असतील तर ती स्त्रियानेच करायला हवी. कारण आपलं उर्वरित जीवन, उर्वरित संसार सुखमय व्हायचा असेल तर व्रतवैकल्य स्त्रियांजवळ दिलेले आणि माझ्या भार्येनं ते व्रत केल्यामुळं तू आमच्यावर प्रसन्न झाली, आम्हाला संकटातून मुक्त केले.
बरोबर आहे.
पण देवी, माझी एक इच्छा आहे आणि ती माझी इच्छा म्हणजे एकच की मी निपुत्रिक आहे, माझ्या पश्चात या राज्याला वारस असायला हवा.
अशी कोणती?
कारण मी माझ्या माता पित्याच्या पश्चात ही राजसत्ता मी चालविली, मी माझ्या लाख प्रजाजनांना न्यायदान केलं. मग माझ्या पश्चात या माझ्या राजगादीवर असून या माझ्या तमाम अशा नागरिकां जनतेला न्यायदान देणारी व्यक्ती जन्माला यायला हवी.
हे राजकर्त्या, तुझ्या पत्नीला माझी एक ताल तल्लीतेने भक्ती केली, त्या भक्तीला प्रसन्न होऊन तिला मी शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद दिला.
हा
एवढाच नव्हे तर पुत्र संतती प्राप्त होईल आणि हो
हा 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 काय आता जे व्रत केलंय त्या व्रतामुळं आम्हाला संतती होणार आहे, निपुत्रिकाचा कचराचा डाग धुवून निघणार आहे.
संतती प्राप्त होणार आहे. हो, अजून एक गोष्ट आहे, एकच की तुझ्या पत्नीला वाटत होतं की आपण निपुत्रिक आहोत, मला पुत्र संतती नाही, म्हणून माझ्या पतीनं दुसरं लग्न करावं अशी तिच्या मनी इच्छा होती.
अजून कुठली गोष्ट आहे? काय वाटत होत? हा हो
आणि हा गरीब शेतकरी, त्याला पण वाटत होतं की आपली मुली कुणातरी श्रीमंताच्या घरी जावी.
हा
प्रत्येक बापाला असंच वाटत असतं की आपल्या मुलीला आपण हाल काढले म्हणून ते आपल्या मुलीला काढू नये, तिथं कुठेतरी श्रीमंत घरात लग्न व्हावं, म्हणून त्याची यावेळी इच्छा मी पूर्ण करणार आहे.
बरोबर. अशी काय इच्छा?
की तुझ्या पत्नीची इच्छा होती की माझ्या पतीला लग्न करावं, म्हणून तिचा हात राजकर्त्या तुझ्या हाती देऊन त्याची इच्छा पूर्ण करणार आहे.
हा
तुझ्या पत्नीची इच्छा
म्हणजे याही स्त्रीच्या पोटी पुत्र संतान होणार आहे आणि माझ्या याही पत्नीच्या पोटी पुत्र संतान होणार आहे.
हो होणार आहे.
मग देवी, तुझा प्रसाद म्हणून या त्रैलोक्य
एवढाच.
शुभलग्न सावधान सावधान सावधान. गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ. गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ, दिवाळी तुम्हा सुखाची जाओ. धनलक्ष्मीचे करिता पूजन, धनलाभाचे होते चिंतन, धनलक्ष्मीचे करिता पूजन, धनलाभाचे होते चिंतन.
सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण सगळ्यांनी.
शंकरपाळे पुरणपोळे लाडू करंजा गाओ, शंकरपाळे पुरण.
पोळी लाडू करंजा गाओ दिवाळी तुम्हा सुखाची जाओ दिवाळी तुम्हा सुखाची जाओ दिवाळी तुम्हा सुखाची जाओ. गेला दसरा आली दिवाळी आठवण गाओ. गेला दसरा आली दिवाळी आठवण गाओ दिवाळी तुम्हा सुखाची जाओ दिवाळी तुम्हा सुखाची जाओ दिवाळी तुम्हा सुखाची.